नमस्कार मित्रांनो, तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत करतोय आपल्या चॅनलमध्ये. तर स्वीटी आज शिकते ब्लाऊज पीस. आणि मम्मीचं काय चाललंय? मम्मी काय करते?
सेम सेमच आहे.
हा, सेम सेमच आहे का?
सेम सेमच आहे बघा.
तिचा आज क्लास चालू आहे सेवन क्लासचा. तर सेवन क्लासमध्ये बघूया, आज तिच्याकडे दिलंय तिचा स्वतःचा ब्लाऊज पीस.
Oh my God.
ती शिवणार आहे ब्लाऊज पीस. मम्मीच्या काय मशीन चालू असल्यामुळे काय आवाज येत नव्हता, आहे का नाही? काय काय
Same same.
काय म्हणते? आणि इथं लावलाय बघा तिच्यासाठी खास कूलर लावलाय, तिला गरम होऊ नये म्हणून लावलाय. आणि मम्मीसाठी खास फॅन लावलाय. तर चालू आहे दोघीकडे शिलाईचं काम चालू आहे. तर त्या दोघींच्या आवाजाने काहीच कळणार नाही तुम्हाला, आवाज काय येतो हेच कळणार नाही. मम्मी काय लावलंय?
बरोबर.
अरे असला कसला दोरा वांग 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 लावलाय तो. आ बरं घे तुझं दोरा गुंडी लाव. त्याला कशाला सारखे हा पाय मारते होय का?
Practice practice.
मग केली की तो प्रॅक्टिस. तुला येतं ना शिवायला आता?
हो.
हा अय मम्मी, अय हिला येतं का खरं पण? हा
आज पहिल्यांदाच बसली आहे.
त्याच्यामुळेच विचारतोय मी तुला.
त्या दिवशी एक बॅग शिवली, त्याच्यावर दुसरा दिवस आहे.
हा दुसरा म्हणजे आज क्लासचा दुसरा दिवस आहे आज.
हा.
आणि त्या दिवशी चोळी कापायला शिकली आहे का नाही? आता बघूया.
महिन्यातला फक्त दुसरा दिवस आहे आज.
पहिल्यांदा दुसरा दिवस,
महिन्यातनं 2 दिवस असेल माझ्यासाठी स्पेशल. हा.
कारण की हिच्यासाठी स्पेशल दिवस निवडलेत ना, त्याच्यामुळे असतात त्याला. बरं झालं असलं तर घे की शिवायला. हा तिला तिथून दोऱ्याची गुंडी भरून दिली का? आणि इथून नाही होय तिला भरा येत. पण लाव बरं आता दोऱ्याची गुंडी कुठे लावते बघूच.
ही असं लावायचं.
हा बर तसं गेलं.
हे असं
हा हा बर हा उलट सुलट होऊन देऊ ना ना होय का?
असं उलट सुलट झालं.
उलट सुलट होऊन देऊ नका. बर लावते आता, कुठे लावते बघू. बरोबर आहे का? दोऱ्याची गुंडी लावते बघू आता कशी लावते. दोन्हीकडे मशीन लावल्यात बाबा, इकडे एक मशीन आणि इकडे एक मशीन.
लावली की.
जायचंच कसं होय का मामा?
कुठं जायचंय?
जायचं कसं इकडं तिकडं?
मला कात्री द्या.
कात्री द्या मॅडमला, कात्री द्या मम्मी. मॅडम तू आहे का ती आहे? परत काय म्हणशील शिलाई शिलाई करून द्या. हा
आता सांग.
हा
ह्यातनं घ्यायचं.
एवढा दोरा लांब नसतो का? एवढा दोरा पर माझ्यापर्यंत आला. ही हितवर आला दोरा.
थांबा की.
हा
रेंगीला एका हाताला दाबून
रेगीला बांध. मम्मी सांग की तिला.
येतंय.
अरे ह्यात 10-15 मिनिटं चालली, तुझं ब्लाऊज कधी शिवून व्हायचं? हिला शिलायचं धागा हिला लावणं होय नाही. करेक्ट आला का?
किती बाबा खाली.
हा बरं, हा दिसतंय का तुला?
अहो वाऱ्याने वरच
तसं नाही बसवायचं त्याच्यात, तसं नसतं बसवायचं. ऐ मला माहिती आहे कसं बसवायचं.
करेक्ट करेक्ट.
आता ते ह्यात कर.
तुम्हाला नाही येत, तुम्हाला नाही येत.
हा मला येत नाही बाई. मला चॅलेंज करू नको. मी वाकडा शिवलेत वाकडा. मम्मी काय केलंय सांग बरं,
हं. काय माहित.
तुला माहित नाही?
काय काय माहिती म्हणते मम्मी.
खुशाल का तू तिच्या देखत काय नाही माहित म्हणते मला का तसं? हम्म?
शिवले ते की.
काय शिवले सांग, नीट सांग.
वाकडा.
हा बघ येऊ नात
वाकडा.
नाही
करते काय, नात नात करत ना माझा.
बघा आला दुसरा दोरावर.
बरं हां, खालचा दोरा वर काढला बाबा, तर तेवढं तर शिकली आहे की नाही? होय मम्मी.
तुट गया ये दोरा.
सर मी देतो काढून तुला.
नको थांबा.
येत आहे तिला.
येत आहे का?
येतंय बघा की, येत नाही असं समजताय कशाला.
हा बघू आता, बघू काय देवा लावते तुला, येत आहे का बघू. ब्लाऊज शिवाय तुला, तुझा स्वतःचा शिवायचा आहे. इकडं कूलर चालतो करतो, गरम होतंय. ऊन लय बाहेर पडलंय रे, ऊन लय तापतंय बेकार. हा मम्मी टेलर, सुनबाई टेलर, सुनबाई पडायच्या झोपतीच्या वक्तीला आले तर सुनबाई खाली डोकून बघायला लागले.
दुसरा दोरा काढला.
हा ओके का? निघला की नाही निघला? नाही निघला दोरा, नाही निघला.
हे काय हा का डबल दोरा
हा हा आत्ता निघला.
दाखवते ना.
आता ती माग सार, ऐक की माग सारते. हा right, there you R.
okay
कापड घे, तिला सांग कापडाचं कुठलं कुठं असतं शिवायचं कुठं तरी. त्या दोऱ्याला तास झाली चापसते, काय करते काय माहित त्याला. हा
बघते मी, बघते व.
त्या दोऱ्याला झालं तू मागापासून चापसती चापसती, काय करते काय माहित बाबा, मला तर काय कळायला. आणि क्लास चालू आहे, मला म्हणले क्लास चालू आहे माझा, व्हिडिओ घेऊन दाखवा तुम्ही. म्हणलं बघू, चालतंय म्हणला. आणि इकडे देते मम्मी तिलाच शिवायला करून देते. काय मम्मी तसं तिला शिवते का मनानेच?
तिला शिवते.
काय करू ह्याला?
एक मारायची.
दोन्हीला जॉईंट कुठून चौकोनी
हम्म. एक कोणाकडे सोडून एक मारायची.
अशी
तिकडं खाली.
तिकडे अशी
आडवी नाही.
उभी उभी
उभी. अशी अशी मारायची.
तिकडं वय
ओके, अशी अशी उभी मारायची.
अशी उभी.
ओके, अशी उभी मारायची.
हम्म.
ते काय हे अशीच की.
हा.
हा मारा. पाहिल्याला बी हाणते चांगली.
आ गया आ गया.
हां.
हा का?
आता ही मार, ह्याला मार. मारले का बघ बरं त्याला व्यवस्थित मम्मी, बघ बरं मारले का बघ, नाही तर गोळ करायची.
मारले.
नाही व.
हा काय हो?
नाही व.
धागा तुटला हो.
नाही व, नाही.
हा बोट घालती त्यात, बोट घाल नको.
नाही व, तुम्ही चुकवला का?
तर स्वीटीचा चाललाय आता क्लास चालू आहे. स्वतःचाच ब्लाऊज पीस शिकते. स्वतःच का?
येस.
स्वतःचा तुझा ब्लाऊज क्लास चालू आहे.
काहीतरी करून देऊ ना.
आणि कात्री पडून देऊ नका, कात्री धार करून आणलेत मॅडम.
झालं.
तर अशा रीतीने जर कुणाला जर क्लास जर शिकायचा असला तर जिरवाडीला नक्की येऊ शकता, आहे का नाही? कुठूनही येऊ शकता.
ह्याच्यावर दाबते तिकडं मारायचं.
कशी मारायची?
दाबते आता.
हा कोणाला दाबायचं?
दाबते. दाब.
काय
दाब टीप.
होय बरं घे.
हळूहळू.
हल्लो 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 हल्लो. जमतंय का?
जमतंय जमतंय, बस थांब, काढायचं नाही, काढायचं लगेच काढायचं नाही, दोन जॉईन झाल्याशिवाय.
पण इकडं तर काय काढायचं नसतं. शिवण का पण ती?
आता हे करायचं, तिकडं पडेल का? हे कसं तिकडं टाकलं आणि टिप मारली तसं ह्याला पण
हा तसंच मार, मारा विरुद्ध बाजूने.
विरुद्ध बाजू.
हा ना, खटखुट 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 मारा. अंगाशी शिकली
स्वीटी शिकले, स्वीटी शिकली कपडे शिवायला.
शिकली का? हा.
आज पहिल्यांदा बसली टिपा माराय. त्या दिवशी बॅग शिवली होती, काय सरळ सरळ टिपा होत्या. ब्लाऊजला जाग्यात जाग्यात स्टॉप करावं लागतं. थोड्या टिपा मारल्या की स्टॉप, थोड्या टिपा मारल्या की
स्टॉप.
करेक्ट आली ती.
स्टॉप.
तर आता ही बाह्या जोडल्यात ना, मग क्रॉस पट्ट्या जोडल्यात.
नाही, क्रॉस पट्ट्या.
ते कोणाकोणाला माहिती, आपल्याला तर काय माहित नाही. तर बाकीचा पूर्ण ब्लाऊज असा शिवणार आहे ते, आहे का नाही? तर तुम्ही असंच व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा, असंच भरभरून प्रेम करत जावा.
आता ह्याच्यावर फोनावर मारायचं.
आणि ही कंटिन्यू हिचा ब्लाऊज असं शिवत शिवत जाणार आहे. सगळा कंप्लीट झाल्यात व्हिडिओ बनवतो आणि ते बघा कसा शिवलाय त्याने.
शिवल्यानंतर घालून दाखवून.
हा शिवल्यानंतर ती घालून दाखवून का बसलाय का नाही बाबा, का गोल केलाय तिने काय माहित. बसली तर शिवायला आता कॉम्पिटिशननी तर शिकते, शिकू द्या. चलाच व्हिडिओला इथं करतो एंड. चला बाय बाय.